श्री स्वामी समर्थ. स्वामीआहेत या चॅनलवर आपलं स्वागत आहे. अक्षय तृतीयेला दान केल्याने भविष्यात आनंद येतो, नशीब बळकट होते. चला जाणून घेऊया राशीनुसार काय दान करावे. दान खूप महत्त्वाचे आहे, कारण या सणाच्या शुभ मुहूर्तावर सामान्य माणसाने आपल्या राशीनुसार दान केल्यास त्याचे महत्त्व अनेक पटीने वाढते आणि ग्रहांचे अडथळेही दूर होतात. राशीद्वारे दान सहसा केव्हाही केले जाऊ शकते, परंतु सणाच्या दिवशी दान केल्याने त्या सणाची ऊर्जा मिळते आणि ते दान अक्षय बनवते. मेष. अक्षय तृतीयेला दान करायला फार महत्त्व असून मेष राशीच्या लोकांनी जव किंवा बार्ली, तांदूळ आणि गहू शक्यतो दान करा. वृषभ. अक्षय तृतीयाला वृषभ राशीच्या व्यक्तींनी उन्हाळी फळे, पाणी आणि दूध यांनी भरलेली भांडे दान करा. यामुळे सुख समृद्धी नांदेल. मिथुन. मिथुन राशीच्या व्यक्तींनी अक्षय तृतीयाच्या दिवशी काकडी आणि हिरवी मूग डाळ दान करावी. यामुळे सुख सौभाग्याची प्राप्ती होईल. कर्क. अक्षय तृतीयेच्या दिवशी कर्क राशीच्या लोकांनी पाणी, दूध आणि साखरेने भरलेले भांडे दान करा. यामुळे घरात भरभराट राहील. सिंह. सिंह राशीच्या लोकांनी अक्षय तृतीयाच्या दिवशी सत्तू, जव आणि गहू याचे दान करावे. या दानामुळे तुम्हाला सुख समृद्धीची कमतरता भासणार नाही. कन्या. अक्षय तृतीयाला कन्या राशीच्या व्यक्तींनी काकडी आणि टरबूज दान करा. अक्षय तृतीयाला केलेले कोणतेही दान लाभदायक ठरते. तूळ. तूळ राशीच्या व्यक्तींनी कामगारांना किंवा पादचाऱ्यांसाठी पाणी किंवा सरबत दान करावे. पाणी दान करण्याचे पुण्य लाभते. वृश्चिक राशीच्या व्यक्तींनी गरीब व्यक्तीला छत्री, पंखा, फळे दान करा. अक्षय तृतीयाला दान करण्याचे महत्त्व असून या दानामुळे अक्षय लाभ होईल. धनु. धनु राशीच्या व्यक्तींनी अक्षय तृतीयाला बेसन, हरभरा डाळ, हंगामी फळे दान करावे. कुटुंबात अक्षय लाभासोबत सुख समृद्धीची नांदी राहील. मकर. मकर राशीच्या लोकांनी पाणी, दूध आणि मिठाईचे दान करावे. यामुळे सुख समृद्धी आणि सौभाग्य प्राप्त होईल. कुंभ. अक्षय तृतीयाला पाणी, हंगामी फळे आणि गहू यांनी भरलेले भांडे दान करा. यामुळे तुमच्या घरातही अन्नधान्याची कमतरता भासणार नाही. मीन. मीन राशीच्या व्यक्तींनी हळदीची पेस्ट, बेसन, सत्तूचे पीठ आणि धार्मिक पुस्तकाचे दान करा. अक्षय तृतीयाला हे दान केल्याने कसलीही कमी भासणार नाही.